महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून वास्तववादाची सवत. वास्तववादाचे चित्रण हे कोणत्याही अर्थाने वास्तवाची निव्वळ नक्कल नसते. घटनेच्या अगदी आंतरगाभ्यात शिरकाव करून घेण्याचा तो एक मार्ग असतो. वास्तववाद बोलका व रेखीव असेल तर विचारांचे अधिष्ठान पक्के समजावे. Karl Marx. भारतात मात्र वास्तववादाशी संबंधित नसलेले साहित्य सर्वश्रेष्ठ मानण्यात येते. विशेषतः मराठी साहित्याला या अवगुणाने अजगरासारखे मगरमिठीत सापडलेल्याला पाय सोडवून घेताना रक्तबंबाळ व्हावे लागते. वास्तववाद आणि जीवनवाद यांच्यात तसे काही अंतर नाही. भोगलेले, भोगावे लागणारे, भोगवट्याबरोबर आलेले, संघर्ष करीत करीत संपवून टाकलेले साहित्य माणसाला उभे राहण्यास मदत करीत असते. अनुभवांच्या समृद्ध विटांवर अक्षरांची इमारत उभी करताना जीवन आणि मरण यातील अंतर लांब पल्ल्याचे असते हे ठाऊक असूनही माणूस जीवनरसात डुंबून जातो. तक्रार न करता संघर्षावर मात करून तो जीवनातील प्रत्येक क्षणाला दुःखाबरोबरच आनंदाला जवळ करीत असतो. या रोजच्या व्यवहारातून वाट्याला आलेले खाचखळगे, काट्याकुपाट्या, दगडधोंडे यांच्यावर भाष्य न करता अनुभूतीच्या स्वीकारातून तो एक प्रकारचे गाणे गात असतो. कधी सुरात, कधी चढत्या आवाजात, कधी बेसूर, पण ते त्याचे स्वतःचे गाणे असते. कार्ल मार्क्सला यासाठी कदाचित वास्तववाद जवळचा वाटत असावा. कल्पना आणि कल्पांतवाद याच्या जवळ जाणाऱ्या साहित्यापेक्षा जीवनवादी साहित्य कलदार नाणे असते. बेगडी अस्तित्ववादाला नाकारणारे, अवास्तवाच्या जडीबुटीमुळे जीर्ण होणाऱ्या गोष्टींवर आघात न करणारे समीक्षक जेव्हा सौंदर्यशास्त्राच्या निकषांवर मीपण घासून काढतात तेव्हा वाङ्मय बांबूसारखे पोकळ बनते. बांबू वरवर चांगला दिसतो. त्या बांबूला बासरीचे रूप दिले तर त्यातून नादमधुर आवाजही निघतो. या नादमयतेचे मूर्तरूप जेव्हा लक्षात येते तेव्हा एरवीच्या पोकळपणाची स्पष्ट कल्पना समोर उभी राहते. बांबूच्या वनातील वाऱ्याबरोबर येणाऱ्या आवाजाला कवटाळून तेच खरे गाणे आहे असे सांगणारे अवास्तववादी साहित्याचे मारेकरी आहेत. रसिकांच्या मनात बांबूतील पोकळी लक्षात आणून देण्याऐवजी ती पोकळी म्हणजे आत्म्याचा गाभा असे भासवणारे समीक्षक वास्तववादाचे वैरी असतात. काल भोगलेले लागलीच साहित्यात आणायचे का? असा सवाल काहीच न भोगलेले उपस्थित करतात. तेव्हा त्यांच्या शब्दांतील फोलपणा विशिष्ट प्रकारची ढोंगबाजी साकार करीत असतो. कार्ल मार्क्स म्हणतो त्याप्रमाणे वास्तववाद ज्यांना जवळचा असतो ते आत्मसंतुष्ट नसतात. उधार उसनवारीवर विचारांच्या भारावर चिंध्या गोळा करून विणकाम करणारे कलावंत आपल्याकडे प्रतिष्ठित पावतात. कोत्या मनोवृत्तीच्या भावूक माणसाचे चित्रण करताना अस्सल समाजवादी माणूस आपण विशाल मनाचे कसे आहोत असे दाखवताना तारेवरची कसरत करीत असतो. स्वतःला समाजवादी म्हणवून घेणारे समीक्षक कलावादी घोड्यावर बसून वस्तुनिष्ठ लगाम दुसऱ्याच्या हाती देतात तेव्हा अस्सल कलाकृतीवर अन्याय होतो. ही कलात्मक निपुणता दैनंदिन जीवन जगताना ढासळून पडते. कुठल्यातरी मुद्द्याला हात घालून विशुद्ध भावनेने एखाद्या कलाकृतीचे धूसर आकलन जेव्हा सौंदर्यवादी रसिकांच्या समोर ठेवतात तेव्हा त्याचा भुसभुशीत वैचारिक पाया लक्षात यायला वेळ लागत नाही. सिद्धहस्त आणि कलात्मकता या दोन्हीही एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यामुळे त्या वास्तववादाला पर्याय ठरू शकत नाहीत. पाऊस तर पडतो आहे, विहीर तर भरत नाही, शेतात पीक तर वर आले आहे, उद्या त्याचे काय होईल माहीत नाही, हे झाले वास्तववादी चित्रण. यालाच कोणी रोमॅन्टिक म्हटले तर त्याच्या पोटातील हेतू विषारी आहे असे समजावे. कलात्मकतेच्या पातळीवर तो पावसाळा निळ्या जांभळ्या रंगात रसिकांच्या समोर उभा करू शकतो. निळ्या जांभळ्या या दोन प्रतिमा वापरल्या की पुन्हा सौंदर्यशास्त्राच्या आधारावर त्यांनी केलेले वर्णन तर्काला जवळचे असते. जवळचा नसतो फक्त वास्तववाद. अजून आकाशात काळे ढग कसे जमून आले नाहीत? गर्जनेसह टपटप पडणाऱ्या धारा उद्या माझ्या पोटातील आग विझवणाऱ्या असतात. नदीला अजून पाणी कसे आले पा नदीला अजून पाणी कसे झाले नाही? पांदीत अजून चिखल कसा झाला नाही? काल भांडी गहाण टाकून पेरलेले बी अजून कसे उगवले नाही? असे वर्णन करणाऱ्या लेखकाच्या आतड्यातील कारुण्यरसाला वास्तववादाचा दर्दभरा गंध असतो. नेमकी आज त्याचीच टिंगल होत आहे.
एखाद्या कादंबरीची नायिका ठिगळ लावलेल्या साडीत दिसली तर कलावादी समीक्षक दिसण्यापूर्वीच डोळे बंद करून घेतात. पैठणीला दहा हजार मोजतील, पण पैठणी विणून विणून ज्यांच्या हाताच्या काड्या झाल्या त्यांच्याबद्दल एक अवाक्षरही बोलणार नाहीत. पैठणी सुबक आहे, वीणही उत्तम आहे, जरतारी किनारीची आम्ही काय पारख करावी असेही ते म्हणतील. निवड करताना इरकलीपेक्षा ते पैठणीच स्वीकारतील. मी उपाशी राहून शिकलो, काबाड कष्ट केले असे कोणी लिहिले तर ज्याच्या नाकातील केस जळतात त्याला सौंदर्यवादी समीक्षक समजावे. जळून गेलेले नाकातील केस हे वास्तववादाचे प्रतीक समजून त्याचीही राख पुन्हा पुरून टाकतील. अक्षरांच्या वेलांटीवर, वेलांटीच्या वळणावर, वाक्यांच्या पूर्णविरामावर ज्यांना जीवन तोलायची सवय असते ते पडणाऱ्या पावसाला आपले कधीच मानत नाहीत. पत्र्यावर पडणाऱ्या टिपटिप धारांच्या तालावर उजेडात नाचायला त्यांना शरम वाटते. ताल धरण्यासाठी ते अंधाराची वाट पाहतात. अस्सल समाजवादाचे असेच होत असते. घरच्या घरीच पाणी मुरत असते. चढ उताराच्या यशाकडेच फक्त त्यांचे लक्ष असते. ज्यांचे आयुष्य शेरे मारता मारता संपत असते त्यांनी दोन पिढ्या नेस्तनाबूत केलेल्या असतात. सडगी परिस्थिती वाट्याला आली होती असे सांगितले तर ज्यांच्या डोळ्यांच्या बाहुल्या गरागरा फिरायला लागतात त्यांनी साहित्याची भाषा बोलावीच कशाला? ज्याला आपण दैनंदिन जीवन म्हणतो त्या जीवनाच्या खोलवर गेलेल्या मुळा काढून त्या पाण्यात उकळून अपचनावर पिता येतात असा सिद्धांत मांडणारे सामान्यांच्या जीवनाचे मारेकरी होतात. स्वयंसिद्धतेची भाषा उपाय करणारी असली तरी अपायांचा मागमूस सापडणार नाही हेच पुन्हा पुन्हा मांडणारे अस्सल कलाकृती उजेडात येऊच देत नाहीत. नैतिकतेने ज्यांचे मोजमाप करता येत नाही ते वास्तववादाच्या जवळ जाऊ शकत नाही. नैतिकतेने ज्यांचे मोजमाप करता येत नाही ते वास्तववादाच्या जवळ जाऊ शकत नाहीत. जे वास्तव वर्णनाशी नाते सांगून समकालीनांची टर उडवतात त्यांना माणुसकीशी काहीही देणे घेणे नसते. जीवनाच्या प्रत्येक अंगाची ज्यांना पदोपदी घृणा येते. ते एखाद्या पोचट कवीलाही प्रतिभावान कवी म्हणून डोक्यावर घेतात. कधीकधी ऐतिहासिक दृष्टिकोनातून ते झटक्यासरशी कलाकृतीचे मूल्यमापन करून जातात. अर्धापुरी केळीच्या बागेत चार दोन गांजाची झाडे लावणारी वृत्ती आणि वास्तववादाला कमी समजणारे यांच्यात तसा काहीही फरक नाही. कोणता शब्द कोणत्या शब्दांबरोबर ठेवायचा, कधी खालचा वर घ्यायचा तर कधी वरचा खाली, डायरीतल्या डायरीत शब्दांची कसरत करून जे कविता जन्माला घालतात त्यांची कविता सर्वश्रेष्ठ की जिला अक्षरज्ञान नव्हते त्या बहिणाबाईंची कविता श्रेष्ठ? जीवनवाद आणि सौंदर्यवाद या दोहींच्या बांधावरून क्षुद्रबुद्धिवाद्यांचा एक तांडा कधी इकडे वळून तर कधी तिकडे वळून बघतो आहे. प्रज्ञेच्या आविष्काराला नगण्य समजून खराखुरा माणूसच पायाखाली तुडवला जात आहे. जीवनवादी बाजेवर बसून लाकडाच्या ढपलीला ढपलीच म्हणतोय. सौंदर्यवादी आरामखुर्चीत रेलून त्या लाकडात निरनिराळे आकार शोधतो आहे. समकालीन तत्त्वज्ञानाचा मुलामा चढवून ज्यांनी वेदना, व्यथा, दुःखाशी जवळीक केली तेही आता वास्तववादी आविष्काराला मोडीत काढत निघाले आहेत. सोशिकतेत करुणारस शोधताना लोकप्रिय होण्यासाठी काही दिवस त्यांनी दलित साहित्यही जवळचे मानले. आता दलित साहित्य त्यांना परक्याचे वाटते आणि हास्यप्रधान साहित्य जवळचे. खडकाळ जमिनीत विना वाहनाचे चालून बघावे. पाऊस पडून गेल्यावर जमिनीचा गंध तर कुणालाही स्वीकारता येतो, कारण नाकाची भोके तर सगळ्यांचीच उघडी असतात. आमचे म्हणणे एवढेच आहे की वास्तववादाला वास्तववादीच म्हणावे. आपले ते सगळे कलात्मक आणि दुसऱ्याची ती कारागिरी असे समजणाऱ्यांना शेतकऱ्यांचे काबाडकष्ट नवचैतन्य काय देणार? इथेच कार्ल मार्क्सचा वरील सिद्धांत लक्षात राहतो. इथेच कार्ल मार्क्सचा वरील सिद्धांत लक्षात राहतो. वास्तववादी कलेतून साकारलेल्या ओबडधोबड ओळीसुद्धा लक्षात राहतात. खरीखुरी विवेकशक्ती हरवून बसलो आहोत, म्हणून तर एकही कलाकृती जागतिक पातळीवर आसपास नेता येत नाही. सत्य हाती लागण्याआधी लेखक मारणाऱ्यांची ही भूमी आहे.
एक मात्र बरे झाले, ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकारामांच्या नशिबी ही सौंदर्यवादी समीक्षकांची फौज आली नाही. गूढात्मक लिहिले की ते श्रेष्ठ, क्लिष्ट लिहिले की तेही श्रेष्ठ, बाकीचे सगळे निकृष्ट. यांच्या तुलनेत जीवन वास्तवाच्या विरोधात ललकारी ठोकणाऱ्या या महाभागांना कुर्निसात करून आता पुढे जायलाच हवे. भुकेला भूक म्हणावे, वेदनेला वेदना, जसा दिसेल रंग तसा तो स्वीकारावा. त्यात पुन्हा मातीची कालवाकालव कशासाठी? आपण या दोन्हीही पातळीवरून जाताना प्रतिमांचा आधार घेतला तर वास्तववादी प्रतीकांनी काय घोडे मारले? प्रत्येकाचीच असते कुवत समजून घेण्याची समजून घेण्याची. <clears throat> उगम, विकास याच्या गाभ्याला हात घालायचाच कशाला? जमले तर अभिजात साहित्याचे विश्लेषण करावे, अन्यथा घरात बसून स्वांतसुखाय पडून राहावे. जीवनातील मर्मज्ञान समजायला सुद्धा प्रामाणिकतेची गरज असते. जेव्हा वास्तववादी विचारांवर उभारलेली भिंत पाडता येत नाही तेव्हा माणसे कल्पनावादी सौंदर्यशास्त्राचा आधार घेतात. कोण कोणाचे हितसंबंध जोपासतो, कोण कोणाची तळी उचलून धरतो. ज्यांचे अक्षरावर नितांत प्रेम असते ते असे कधीच करीत नाहीत. अंती चौघांच्या खांद्यावरून जावे लागते हे पटले की कलावतीसुद्धा ढसाढसा रडायला लागतात. ज्यांचे जळते त्यांनाच फक्त कळते. मढ्यावरचे लोणी वितळताना ते स्वतःचे असते ना दुसऱ्याचे, एवढे त एवढे जरी वास्तववादातून घेता आले तरी माणसाला व्यभिचारापासून दूर जाता येते. चेहरा कुरूप असला तरी चालेल, मुखवटा घालून वार करणारे जेव्हा जागजागी पेरले जातात तेव्हा कोण कोणाचा मारेकरी आपणच समजून घ्यावे. व्यक्तिगत देखणेपणापेक्षा कुरूपतेलाही कधीकधी महत्त्व यावे. अज्ञाताला ज्ञाताजवळ घेऊन जाता जाता आईच्या लुगड्याच्या ठिगळ्याची आठवण ठेवावी. एवढे जरी केले तरी वास्तववादाचा विजय होईल. महावीर जोंधळे यांचा वास्तववादाची सवत नावाचा ललित लेख येथे समाप्त.